जननायक लोकनायक पुरस्काराने सन्मान. मंत्री Abdul Sattar यांनी सिल्लोड सोयगाव तालुक्यातील मुर्डेश्वर देवस्थान केळगाव, श्री सिद्धेश्वर महाराज देवस्थान धोत्रा, श्री सायंबा महाराज देवस्थान पिंपळगाव पेठ, श्री अंबऋषी संस्थान आमसरी, इंद्रगडी संस्थान घाटनांद्रा, कानिफनाथ महाराज संस्थान अंधारी, सिल्लोड येथील श्री मसोबा महाराज देवस्थान, श्री राम मंदिर, गणपती मंदिर, महादेव मंदिर, माऊली मंदिर, श्री साईबाबा मंदिर, संत रोहिदास महाराज सभागृह, सिल्लोड संतसेना महाराज सभागृह, दाक्षिणी माता संस्थान घाटंबरी, सोयगाव तालुक्यातील श्री भैरवनाथ देवस्थान, श्री स्वामी समर्थ केंद्र, वाल्मिक ऋषी मंदिर, दत्त मंदिर, मारुती मंदिर, नाईकदादा मंदिर, सावळदबारा येथील चक्रधर स्वामी मंदिर, नांदा तांडा येथील रामदेव बाबा देवस्थान, जंगला तांडा येथील संत सेवालाल महाराज मंदिर, तसेच जिल्ह्यातील शिवेश्वर संस्थान वाकी, भांगशी मातागड देवस्थान, कबीरमठ सावंगी, नवचैतन्य व्यसनमुक्ती केंद्र शेलूद यासारख्या बहुसंख्य देवस्थानाला जवळपास शंभर कोटीहून अधिक निधी मिळवून दिला. त्याबद्दल आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर नाशिक व विविध देवस्थान तसेच सामाजिक संघटनेच्या वतीने मंत्री Abdul Sattar यांना जननायक लोकनायक हा पुरस्कार साधू संतांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आयुष्यात अनेक पुरस्कार मिळाले, पण साधू संतांच्या हस्ते मिळालेला जननायक पुरस्कार माझ्यासाठी ऊर्जादायी असल्याचे प्रतिपादन मंत्री Abdul Sattar यांनी पुरस्काराचा स्वीकार करताना व्यक्त केले.